मला देणार का लाडू की तुमच्या मोठ्या लेकीसाठीच बनवले?
हो, नाही नाही, देणार देणार.
आम्हाला दोन देणार का? तिने व्हिडिओ बघितला तर.
हो, चार देईन.
गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि ब्लॉगची सुरुवात होते भांडूपच्या किचनमधून. गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून, कारण दुपार झाली आहे आणि इथे मम्मी कसली तरी तयारी करते आणि त्या सुगंधानेच मला ब्लॉग सुरू करण्याची इच्छा झाली आहे. काय चालू आहे?
हा.
लेकीसाठी बनवते आहे लाडू. तर लेकीची टूर चालू होईल आता आणि जसं मम्मी आम्हाला ते लाडू जे बनवून देते, मुगाचे ना, मुगाचे आणि नाचणीचे, तर ते लाडू आता आज तिने बनवायला घेतलं. तर आज मी घरी आहे कारण आज आहे माझा सुट्टीचा दिवस, तर दहीहंडीचा दिवस आहे आणि इकडे मी आहे. तर आमचं जेवण झालंय आणि लवकर सर्व आवरले, तर मम्मीने लाडवाची तयारी करायला घेतली आहे. तर मी दाखवते तुम्हाला. आणि इथे आता हे जे ड्रायफ्रुट्स वगैरे आहे ते तुपामध्ये भाजून तळून घ्यायचे, तर ते घेतलंय.
तळून तळून घ्यायचं.
इकडे सुकं खोबरं, ते पण तुपामध्ये केलं भाजून.
नाही, ते सुकच भाजून.
हां, सुकं खोबरं भाजलंय. हे डिंक, इथे आहेत बदाम आणि हे जे आहेत तिथे आहेत अक्रोड.
बदाम. भाजतो. हो.
आता हे सर्व झालं की पिठं कोणती घेतली आहे?
नाचणी आणि मूग.
नाचणी आणि मूग, नाचणीचं आणि मुगाचं, म्हणजे मूग आणि नाचणी भाजलं होतं.
मूग भाजून. भाजून, हां.
ओके. आणि मग दळायला दिलं होतं.
ओल्या कपड्याने पुसलं आणि सुकवलं पंख्याखाली.
हां, ओके. आणि हा आवाज येतोय ना तो तुम्हाला सांगते मी.
मग भाजलं.
सोसायटीमध्ये चालू आहे दहीहंडीचा कार्यक्रम आणि बायकांसाठी सुद्धा इथे ठेवली आहे.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
बायकांच्या डोळ्याला पट्टी लावून ती फोडणार कोण, हे चालू होतं मगाशी, पण मला काही शूट नाही करता आलं, माझं काम चालू होतं त्यामुळे. आणि आता ही सुरुवात मम्मीने केली आहे, तर आता याच्यामध्ये पुन्हा या तुपात आता पीठ ना, काजू राहिले आहेत तर ते काजू करणार.
काजू काजू.
इथे एवढे बदाम घेतले आहेत, हे अक्रोड आहे, डिंक, खोबरं आणि हे आहेत काजू आणि चारोळी राहिली आहे, तर ते आता करणार आणि मग मस्त तुपामध्ये खरपूस असं पीठ भाजून घेणार.
मिक्सर.
तर आता अच्छा, या सगळ्याची ओके ड्रायफ्रूट पावडर करणार.
हे आता आधी मिक्सर लावून घेणार. हे सगळं मिक्सरला, हां, बारीक करणार आहे ते.
डिंक पण
हां, डिंक पण जरा वाटीने हे केला तरी चालतो.
ओके. हां, म्हणजे ते एकदम हे होऊन जातो ना.
साबुदाण्यासारखा असतो ना तो. हां, ते बघ, हां, वाटीने केला तरी त्याचा चुरा होतो.
हो हो, बरोबर, एकदम क्रिस्प होतो लगेच. वाटीने पण ह्याचा चुरा करू शकतो. ओके, चला तर आता मम्मी लाडू कसे बनवते हेल्दी ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे.
आणि भाजणीचं सगळी तयारी आणि सगळं झालेलं आहे आणि एवढा छान सुगंध येतोय आणि तो सुगंध बघूनच मी आली इथे.
ही वेलची पावडर एकदा करून ठेवली म्हणजे मला पुन्हा दुसरे गव्हाचे पण लाडू करायचे.
गव्हाचे लाडू पण करणार आहे?
हां, ते माझ्यासाठी.
ओके, ते तुझ्यासाठी आणि हे लेकीसाठी.
हां, लेकीसाठी. तर ही मग करून ठेवली, अचानक असं शिरा बिरा करायचा झाला तर बाटलीत भरून ठेवून द्यायची.
ओके, ही वेलची पावडर केली आहे, ही बदामाची पावडर आहे,
हां हां, ही बदामाचं. हां, आणखीन हे अक्रोड आहे.
हे अक्रोड. हां, जे मगाशी तुपामध्ये सगळं भाजलं त्याचे वेगळे वेगळी पूड करून ठेवली आहे.
हां, हे तळून ठेवलं होतं त्याचं. हां, हे सुकं खोबरं आहे.
हां, सुकं खोबरं
ते मिक्सरला केल्यानंतर तेलकट होतं ना.
मिक्सरला त्याचं तूप आणि हे मिक्स झालं त्याच्यामुळे ते तसं दिसतं.
हां हां, आणि ही
हे जसं मी मगाशी दाखवलं तुम्हाला, डिंक मम्मीने वाटीमध्ये हे करून ठेवलं, ते डिंक बारीक करून ठेवलं.
वाटीने घेऊन बारीक केला.
आणि हे आहे काजूची पावडर.
ही काजूची पेस्ट पावडर.
ओके, तर आता हे असं सगळं आपलं जे भाजण्याचं आहे ड्रायफ्रूट्सचं, ती पावडर रेडी आहे.
सगळं ते आधी करून घेतलं. हां,
आता जे नाचणीचं आणि मुगाचं पीठ आहे ते तुपामध्ये खमंग भाजायचं आहे.
मुगाचं पीठ भाजायचं, भाजणार तुम्हाला दाखवेल.
तर ते भाजण्यासाठी आपल्याला वेळ लागणार आहे. तर आता आम्ही करणार आहोत आधी.
जास्त वेळ नाही लागत, कारण मूग वगैरे भाजलेले आहेत ना, मूग नाचणी भाजून दळून आणले, त्यामुळे जास्त भाजले तर कडवटपणा येतो.
अच्छा, ओके, बरं. मग आता थोडंसं तुपामध्ये खमंग भाजणार आणि मग आम्ही लाडू वळायला घेणार.
पटकन भाजलं की मग हे कर
पण ते जे पीठ ह्याचं काम आहे भाजण्याचं ते आम्ही नंतर करणार आहोत.
दाखवणार.
आता आम्ही करणार आहोत जेवण आणि जेवण झाल्यावरती करायचं आहे ना.
हो
आणि आम्हाला देणार का लाडू की तुमच्या मोठ्या लेकीसाठीच बनवले?
हो, नाही नाही, देणार देणार.
आम्हाला दोन देणार का? तिने व्हिडिओ बघितला तर ती म्हणेल दोन कशाला दिले तिला, चार कशाला दिले, है ना?
हो, चार देईन. हो, बरोबर आहे.
बरोबर आहे. तर आता आम्ही इथे ठेवतोय हे आणि जेवून मग पुढची कृती तुम्हाला दाखवतो.
आणि जेवून घेतो.
सुगंध इतका सुंदर आलाय ह्या सगळ्या भाजणीचा की तो असा नाकात गेल्यावरती एकदम छान वाटतंय. आणि हे बघा आता वेलची पावडर भरण्याचं काम चालू आहे आणि ह्या बाटल्या बघा किती सुंदर घेतल्यात मम्मीने.
एक जायफळ पावडर त्याच्यावर लिहिली आणि एक वेलची पावडर आहे.
एक जायफळ पावडर आहे आणि ह्या किती छान दिसत आहेत आणि
आणि बंद डब्यामध्ये व्यवस्थित राहतात ना, सुगंध जात नाही त्याचा.
आणि सुगंध जात नाही.
मग
आणि ह्याला ही पण तशीच आहे, ह्याला नाव दिलं आहे वेलची पावडर आणि ही आहे जायफळ पावडर. अशा छानशा छोट्याशा बाटल्या पण मस्त आहेत ग तुझ्या, छान आहेत एकदम.
<laughs> मग म्हणजे कधी असं शिरा वगैरे करायचा झाला काही खीर वगैरे तर मग गोंधळी नको, घाई नको.
बरोबर, घाई नको. तर आता झालंय.
जायफळ पावडरची खाली आहे, त्याच्यात जायफळ पावडर पडेल. आता काय लाडवात किसूनच टाकणार, किसणी.
लाडवात किसून टाकणार आहे जायफळ.
हां, असं किसणीवर थोडं किसून.
अच्छा, बरं. आता ही अशी रेडी केलेली आहे ह्याने.
बघ फुल भरलं.
फुल भरलं, आता ठेवून दिलं. चला आता आम्ही जेवतो आणि मग भेटतो, मग तुम्हाला भेटतो.
तुम्हाला भेटतो.
तर आम्ही मगाशच्या साहित्यामध्ये हे एक साहित्य दाखवायचं राहिलं होतं, ते म्हणजे चारोळी लाडवासाठी घेतलेली, तर ती पण तुपामध्ये भाजून घेतलेली आहे. आणि आता इथे मम्मीने पीठ घेतलंय. जेवण झालंय आमचं आणि आता आम्ही करायला घेतलंय पुन्हा. तर आता हे मुगाचं आणि नाचणीचं मिक्स आहे, अर्धा अर्धा किलो.
नाचणीचं. हो, अर्धा अर्धा किलो हो.
हा, तर हे आता तुपात ओके, अर्धा किलो मूग, अर्धा किलो नाचणी भाजून घेतलंय दोन्ही आणि मग दळायला दिलंय.
दोन्ही भाजलेत नाही, एकत्र दळायला दिले. अजून हो
आणि आता आपण तुपात हलकंसं पुन्हा खरपूस भाजणार आहे.
भाजायचं.
जास्त नाही भाजायचे कारण ऑलरेडी ते भाजलेलं आहे.
खमंग सुगंध सुटतो म्हणजे आपल्याला कळतं पीठ भाजत आलेलं आहे.
अच्छा, पिठाचा आणि तुपाचं एकत्र झाल्यावर सुगंध आल्यावरती समजायचं की तुमचं पीठ भाजून झालेलं आहे.
लो टू मीडियमवर भाजायचं.
लो टू मीडियम वरती हे भाजलंय आणि आता बघा ह्याचा कलर बघा, थोडासा खरपूस आलाय,
कलर आणि सुगंध पण सुटला.
सुगंध पण सुटलाय.
आता काढायचं.
इथे मम्मीने मस्त पितळेची परात घेतली आहे काढायला. आणि हे अशा पद्धतीचं हे बघा, हे भाजलेलं आहे. मी तुम्हाला फरक दाखवते. हे भाजलेलं आपलं तुपात भाजलेलं पीठ आहे आणि हे दळलेलं पीठ आहे.
दळलेलं.
तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता पुन्हा तेल टाकते, सॉरी <laughs> तूप टाकते.
हा, तूप टाकते.
1 किलोचे लाडू होतील ना?
हो. त्याच्यामध्ये ते सगळे ड्रायफ्रूट
तर आता हे आता आपण असं सगळं पीठ भाजून घेणार आहे आणि मग पुढची कृती दाखवूया.
दाखवूया ना.
चला.
आता हे 5च वाट्या आहेत, अजून पिशवीत आहे, ताट भरेल म्हणून काढलं नाहीये.
हां, अच्छा,
हे पीठ 6-7 वाट्या तरी पीठ होईल 1 किलो.
बरं. आता हे सर्व पीठ भाजून घ्यायचं आहे आणि मग आपण पुढच्या कृतीकडे जाऊया.
गूळ, हां,
चला. तर इकडे मगाशी दाखवल्याप्रमाणे इकडे सर्व पीठ भाजून झालेलं आहे आणि इकडे हे सर्व भाजलेलं साहित्य सुद्धा रेडी आहे. आणि इथे आहे आता लास्ट साहित्य जे टाकायचं आहे, गूळ पावडर.
गूळ पावडर.
आता हे 1 किलोचं पीठ आहे, ही अर्धा किलो टाकणार आहे ना आपण ह्याच्यात, अर्धा किलो गूळ पावडर टाकणार आहे.
हो हो, तरी वाट्या मोजून घेते. कुठे घेते आता ती वाटी दे.
यामध्ये वाटी आहे,
त्यांनी पीठ सगळं मोजून घेतलं ना,
या वाटीने मम्मीने पीठ मोजून घेतलेलं, त्याच वाटीने
आता गूळ मोजून घेते.
गूळ मोजून घेतला. या मोठ्या परातीमध्ये आता पीठ सगळं हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते सगळं आम्ही एकत्र करणार आहे आणि मग वळायला सुरुवात करणार.
आता सगळं करणार. बरोबर झालं. 8 वाट्या,
4.
8 वाट्या पीठ होतं, मग 4 वाट्या घेणार, एवढंच राहिलं ते टाकते.
परफेक्ट.
आणि सगळं करून हे आहे ना,
हो,
म्हणजे 1 किलो पिठाला आपण अर्धा किलो घेतले.
बरोबर. हो,
गूळ पावडर आहे, गूळ नाही आहे.
गूळ पावडर आहे. येस.
कोमट असतानाच त्याच्यात गूळ पावडर मिक्स करायचे, एकदम गरम गरम याच्यामध्ये नाही करायचं.
हां, मग ती थोडीशी हे होऊन जाते, नरम पडते,
हां, हा रस होतो ना, पाक झाल्यासारखं होतो.
रस होतो. हां, तेच वितळल्यासारखी होते ना मग.
हां, चांगली अशी पिठाला लावून घ्यायचं.
ही चांगली अशी एकत्रित करायची आणि ह्याच्यामध्ये सुकं खोबरं, बदाम पावडर, डिंक, खसखस आपण ही भाजून घेतलेली दाखवली नव्हती, तर ही खसखस सुद्धा भाजून घेतली आहे.
भाजून ठेवलेली आहे.
आणि ही काजू पावडर ना,
ही बदाम पावडर आहे, ही बदाम पावडर, हां ती काजू.
नाही ही बदाम पावडर, ही काजू पावडर आहे.
आणखीन अक्रोड पावडर राहिली बघ मिक्सरच्या भांड्यात.
मिक्सरच्या भांड्यात अक्रोड पावडर आहे, ती आणते.
आणि वेलचीची हे पण आण.
आणि हे आहे. आणि इथे ही आहे अक्रोड पावडर आणि जसं मगाशी दाखवलं तशी वेलची पावडर. तर हे सगळं आता साहित्य पण एकत्र करायचं.
आता ह्याच्यातले मी ह्याच्यात टाकणार अर्धी आणि अर्धी गव्हाच्या पिठाच्या लाडवाला ठेवणार.
बरं, कारण ही खूपच आहे त्यामुळे. खसखस, अक्रोड पावडर,
थोडी ठेवून दे.
ही आहे काजू पावडर. पौष्टिक आणि रिच असा लाडू बनणार आहे याच्याने. डिंक
डिंक बारीक केलेला. ती वेलची पावडरची खोल ना.
एकत्र एकजीव करायचे आणि मग लाडू वळायला सुरुवात करायची.
थोडंसं तूप गरम करून टाकायचं.
जर थोडं सुट्टं वाटलं तुम्हाला पीठ तर. बाहेर मस्त पाऊस पडतोय. आणि आता आमचं सगळं हे मिश्रण एकजीव झालेलं आहे. याच्यात आम्ही थोडंसं गरम केलेलं तूप सुद्धा ॲड केलेलं आहे आणि लाडू वळायला घे.
तर अशा पद्धतीने आमचे हे लाडू वळून झालेले आहेत. मायलेकींनी बसून असे लाडू वळलेले आहेत. लाडू दिसताना असे चविष्ट पौष्टिक दिसतात, पण त्यामागे किती मेहनत असते ते आत्ता कळलं, हो ना? तर आता ऑलमोस्ट आता हे थोडंच राहिलंय, ते मम्मी करते, कारण माझी निघायची वेळ झालेली आहे आणि मी चालली आहे आता अंबरनाथला. संध्याकाळचे 5 वाजत आलेले आहेत आणि मी आता निघणार आहे अंबरनाथला. तर आता हे लाडू बघितले तुम्ही कसे केले, तुम्ही पण करून बघा. अतिशय पौष्टिक असे लाडू आहेत, मास्टर शेफ मम्मीने बनवलेले. तर आता आम्ही निघतो.